Goa म्हणजे फक्त बीचेस नाही, Goa म्हणजे फक्त चर्च नाही किंवा Goa म्हणजे फक्त समुद्र नाही, तर गोव्यात वेगवेगळी धार्मिक स्थळं देखील आहेत आणि असाच एक धार्मिक स्थळ आणि त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ गेलो. तर काय स्थळ आता नक्की बघूया. चला गाडी पार्क करूया आणि पुढे जाऊया.
हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इला गोव्यात. गोव्यात आपण मोठमोठे बीचेस बघितले, ह्याच्यापूर्वी चर्च बघितले, वेगवेगळी हॉटेल्स बघितली, पण गोव्यातली मंदिरं देखील खूप काही इथला सांस्कृतिक जी जडणघडण ती सांगताना दिसतात. तर आपण इलाव बिर्ला मंदिर, बिर्ला बिर्ला राधाकृष्ण मंदिरात. चला तर मग कसा मंदिर आता बघूया. गोव्याच्या वेर्ना भागात असलेला या मंदिर हा birla radha krishna मंदिर म्हणून खूप सुंदर मंदिर हा. जी पश्चिमेकडील मंदिरं आहेत त्याप्रमाणेच इकडे भारी असा कोरीव काम करून मंदिरं तयार केली आहेत. इकडे बोलावतात बघूया. इकडे आपली सगळी चेकिंग वगैरे करून जाणार आहे ना. मंदिराचा परिसर बघितला असता एकदम शांत आणि स्वच्छ, एखादं कागदाचं कपटो देखील काही पडलेलो दिसत नाही आहे. आणि परिसर सुंदर वाटता. वरना जो वेर्ण्यात म्हणजे मडगाव साईडला जो रोड इलो तो रोड बाजूकचा, फक्त आपल्या इल्याच्या नंतर लेंथ चेंज करून यू टर्न मारून यायचा लागता. आणि संध्याकाळ झाली आहे, आपण साडेतीन वाजता इलाव, तरी देखील या ठिकाणी येणारे भाविक पर्यटक जे आहेत ते अजून देखील येतातच आहेत. झाडं वगैरे बघितला तर सगळी शिस्तीत अशी लावलेली आहेत. खूप आखीव आणि रेखीव असा बांधकाम आणि इथली प्रत्येक ठेवण ती दिसता. मंदिराच्या आवारात चप्पल घालून फिराक नाही आहे, त्यामुळे दुपारच्या वेळेक इथली फरशी असतात किंवा रस्तो असतात तो गरम असतात, त्यामुळे या ठिकाणी अशी स्पेशल मॅट घातलेली आहे आणि त्या मॅटवरनं चालायचं. तर आपण मेन एंट्री केला आणि इथून सुरुवात आहे. फुलझाडं वगैरे खूप छानच आहेत आणि या ठिकाणी खूप सारी बटरफ्लाय दिसतात. होय ना बाबू? बाबू आपल्या ह्या आवडला होय ना बा? छान आहे म्हणून सांग. इकडे बघ, हे बघ इथे सगळ्यांना सांग छान आहे म्हणून. आवडलं तुला? आवडलं? हां.
इकडे साईडला देखील बांधकाम चालू आहे आणि खूप भव्य असा मंदिर आपल्या ह्या साईडला दिसता. गार्डन एरिया तो खूपच सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलाची आहेत या ठिकाणी, फुलझाडा लावलेली आहेत. आणि हे आपल्याबरोबर इल्ले फॉरेनर आहेत. <laughs> अर्चू, अपर्णा. हा अर्चूमुळे आपण ह्या बघितला इच्छा नसताना पण. <laughs> कस्तुरी आपल्या इकडे येवचा नाही होता, खूप लांब वाटत होता, पण अर्चून आपल्या इकडे आणले ना आणि आणलेल्याचा चीज झाला असा वाटायला लागला. ही तिकडे जाण्यापेक्षा फोटो काढण्यात व्यस्त होत. बाबू वाव बोल, वाव बोल,
Wow.
फुलू फुलू वाव.
Wow.
खूप सारी फुलपाखरं या ठिकाणी फिरतात.
Wow.
Wow, आणि खूप सारी फुला देखील आहेत. मंदिराचा बांधकाम बघितलास तर रेखीव आणि सुबक असा. इथली प्रत्येक जी वस्तू आहे किंवा इथली प्रत्येक गोष्ट ती सुंदर अशी कलाकुसर त्याच्यातनं दिसता. आणि ज्यांच्या स्मरणार्थ या मंदिर बांधलेला त्या सरला देवी ह्यांचं देखील सुंदर असं पुतळो मूर्ती या ठिकाणी उभी केलेली आहे आणि त्याविषयी माहिती देणारी पाटी देखील खाली लावलेली आहे. मंदिराचं वातावरण खूप सुंदर आहे. चला पुढे जाऊया. तर आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारा पर्यंत तरी लाव. इकडे सगळीकडे फोटो सेशन चालू आहे. आणि मंदिरात जावच्या आधी माका ह्या गार्डनच सगळा खूप आवडला. परिसरात फुलं असणे आणि झाडं असण्यापेक्षा ती जी मेंटेन ठेवलेली आहेत, फुलझाडा किंवा झाडा कोणीही लावू शकता, पण ती तेवढी फुला किंवा फळा देईपर्यंत असा मेंटेन राखणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही मंदिराच्या बाजूक उभे राहून जर खालच्या बाजू बघितलात तर जशी आपण लहानपणी वहीच्या पानावर किंवा कवरवर चित्रात बघायचा फुलझाडा तसा चित्र दिसतं एक प्रकारचा. तर आपण मंदिरात इलाव. सुंदर अशी राधाकृष्णाची जी मूर्ती आहे ती मंदिराच्या मध्यभागी गाभाऱ्यात ठेवलेली आहे आणि खूप सारी मंडळी या ठिकाणी मनात एक प्रकारची शांती भेटासाठी बसलेली असतात किंवा ध्यानधारणा करत असतात. जसा कोरीव मंदिराच्या भिंतींका किंवा वेगवेगळ्या खांबांका तसाच मंदिराच्या वरच्या बाजूक देखील हा खूप मोठो परिसर हा. खूप भारी वाटतं. या साईडला राम लक्ष्मण सीता, या साईडला राधाकृष्ण आणि इकडे शिव पार्वती आणि ह्यो बाहेरचा परिसर. वाव.
तर मित्रांनो, खरंच खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही कधी इलात गोव्यात पर्यटनासाठी म्हणून फिराक तर नक्की आवर्जून भेट द्या. मंदिरापेक्षा मंदिर तर खूप सुंदर हाच, पण बाहेरचो परिसरच हा तो तुम्ही मंदिरात जाण्यापूर्वी तुमचा मन जाता प्रसन्न करता. या ठिकाणी खूप सेफ्टी आहे. येताना काय असा तुमका कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा इथल्या ठिकाणी इथल्या प्रशासनाचा त्रास दिला जात नाही. कोणी येऊ शकता या ठिकाणी, दर्शन घेऊ शकता, परंतु तुमच्याकडे सामान वगैरे जास्त असू नये किंवा असला तर त्या बाहेर गाडीत किंवा त्यांचं वेगळं असं कक्ष ठेवलेलो त्या ठिकाणी ठेवायचा आणि नंतरच आत यायचं. मंदिरात गर्दी आहे त्यापेक्षा बाहेर फोटो काढण्यासाठी गर्दी आहे. खूप सारी मंडळी या सभोवतालच्या वातावरणासोबत आपलो एखादा फोटो असावं यासाठी प्रयत्न करताना फोटो काढताना दिसतात. बाजू इकडे वसाहत हा आणि हायवेच्या एकदम बाजू कसा या ठिकाणा. तर अशा प्रकारे आपण मंदिर फिरलाव, मंदिराचा परिसर फिरलाव. आपल्या एक जावचा इथून जवळजवळ आपल्या कुडाळला जाऊ अडीच तास जातले आहेत, दोन तास जवळजवळ कमीत कमी. त्यामुळे चला आता आपण जाऊया. माझ्या बाळाला इथून जायचं नाही, बाळ बसून आहे. बाबू बाबू तुला इथे राहायचं आहे? तर ह्या काही योग तयार नाही हा, ह्या हयत राहायचा. बाबू तू थांबतेस? तर अशा प्रकारे आज आपण वेर्ना गोवामध्ये इल्ला. हा, तर बाळ सगळ्यांका विचारता आवडला काय म्हणून. तर वेर्ना Goa या ठिकाणी या मंदिरा birla radha krishna मंदिर, बिर्ला कुटुंबाने बांधलेला मंदिर हा, खूप सुंदर वाटतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. चलो बॅग भरो निकल पडो.